हॅलो फ्रेंड्स माय सेल्फ प्रज्ञा शिंदे सनेज आणि एस एस आय मध्ये तुमचं स्वागत आहे तर मैत्रिणींनो आपल्यासारख्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की त्यांना इ रेग्युलर पिरियड किंवा मोनोपॉज याची सुरुवात झाली ही कमी वयामध्ये तर अशा प्रॉब्लेमसाठी माझ्या मैत्रिणीला मी एक सुंदर रिझल्ट दिलेला आहे सनेजच्या प्रोडक्टच्या माध्यमातून तर आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू नाव काय तुमचं माझं नाव मेघा विभांडी बरं मला दोन महिन्यापासून माझे पिरियड अनरेग्युलर होते आणि मी डॉक्टरांकडे पण गेले होते चेकअप नंतर मला त्यांनी हार्मोन इन्बॅलेन्स सांगितलं पण गोळ्या घेतल्यानंतरही मला फरक पडला नाही नंतर मला प्रज्ञानी सांगितलं तिच्या प्रॉडक्ट बद्दल माहिती दिली आणि मग तिने मला काही सोना आणि नारीपिया हे दोन प्रोडक्ट दिले हे घेतल्याबरोबर मला पंधरा दिवसातच रिझल्ट आला आणि माझे पिरियड हे रेग्युलर झाले अरे वा तर तुम्ही काय सांगताल बाकीच्या मैत्रिणींनी हे प्रॉडक्ट वापरले पाहिजे केले मला तरी वाटतं प्रत्येकाने हे प्रॉडक्ट वापरले पाहिजे हे हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक तर आहेच आणि त्याचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट पण आहे